नाव हंसराज नानासाहेब जाधव, गाव भगूर, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
बर,
तर आम्ही असं म्हणजे आमच्या खेड्यामध्ये दोन चार ठिकाणी याची चौकशी केली, याची माहिती मिळवली आणि त्यानंतरच आम्ही ओम साईकडे येण्याचं ठरवलं.
ठरवलं. बरोबर.
आणि ज्यावेळेस आम्ही मी आणि माझे मामा आम्ही दोघं आल्यानंतर ज्यावेळेस हा इथं कंपनीची बघितली, आता कंपनी बघितल्यानंतर आता बरेचसे दुकान आहे किंवा बरेचसे कारागीर आहे, एक किंवा दोन किंवा पण इथं आज पंधरा वीस कारागीर आणि तुम्ही पण चौघं भाऊ एकत्र काम करतात.
खूप काही मार्केटमध्ये करणार आहे.
हे मॅनेजमेंट बघून आम्हाला म्हणजे एक आनंद झाला आणि त्याच्यामुळे आम्ही हे नांगर घेण्यास आम्ही उत्सुकता दाखवली.
त्याचबरोबर मटेरियल. बरं, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव वैजापूर तालुक्यात भगूर आहे, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
संभाजीनगर जिल्हा. बरं बरं. आणि तुम्ही आता हे तीन जॉन्डर संघच घेतले मला वाटतं.
हो.
हां, तर त्या नांगरा ट्रॅक्टर तीन जॉन्डर घेतल्यानंतर तुम्ही नांगर घ्यायला आज ओम साईकडे आलेले. तर असं काय वाटलं तुम्हाला नांगर का ओम साईचाच घेतला पाहिजे?
म्हणजे काय झालं माहिती आहे का, आम्ही मार्केटमध्ये भरपूर कंपनीची चौकशी केली, पण इतर कंपनीच्या तुलनेमध्ये अं, हे ओम साई नांगरला अं, जास्त प्रतिसाद मिळाल्यामुळे म्हणलं आम्ही एकदा जाऊन बघू कसे आहे म्हणून ओम साई म- म- कंपनीचे नांगर.
बरं बरं बरं. नांगराची मार्केटमध्ये प्रसिद्धी आहे, पण ज्याच्या ज्या शेतकऱ्याला तुम्ही विचारलं तर त्याबद्दल नांगराबद्दल त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
अं, त्यांनी सगळ्या सगळ्या लोकांनी तुमचा प्रति म्हणजे परफॉर्मन्स चांगला सांगितल्यामुळे आम्ही म्हणलं एकदा भेट देऊन बघू आणि मग पुढलं ठरवू.
हां हां.
पण ज्यावेळेस आम्ही तुमच्या वर्कशॉपवर आलो त्यावेळेस आम्हाला इथं जे वातावरण कंपनी जे बघून तुमचा म्हणजे नांगर बनवण्याची पद्धत बघून ते बघून सगळं बघून आम्हाला बरं वाटलं की आपण हा नांगर न्यायला काहीच अडचण नाही.
कंपनी झालं तर
लोकांनी सांगितलंच होतं, पण तरी पण आम्हाला वाटलं की आपण पण इथूनच घेऊन जावा.
प्रत्यक्षात बघितल्यानंतर तुम्हाला अगदी तिथं जसं सांगितलं त्या पद्धतीने पाहायला मिळालं.
हां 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 पाहायला मिळालं
आणि तुमच्याबरोबर खूप काही शेतकरी आलेत, तर यांच्याबद्दल आपण यांच्याकडून ऐकून घेऊ थोडंफार.
ना. हो हो सांग.
बोला
या या.
बोला बोला, काय वाटलं तुम्हाला या नांगराबद्दल?
अं, हा नांगर आपल्या सुती
बर
तर आपल्या म- मामाकडे त्यांचा आम्ही एकदा डेमो बघितला.
बर बर. तुमच्या मामाच्या गावी तुम्ही डेमो बघितलं.
हो, डेमो बघितला, चालून बघितला, तर पलटी मग खूप व्यवस्थित बसते.
बरं. त्यात त्यात नांगराचं वैशिष्ट्य त्यात बरेच काही आहे.
हो.
का नांगर दोन्ही साईडनं एक लेवलने लागणं, त्याच्यानंतर जिथं टेकवलं तिथून स्टॅट होणं, त्याच्यानंतर त्याला बार हा शेअर ब्लेड हा बोरान स्टीलचा वापरला जातो, गॅरंटी वॉरंटी मिळते, शासकीय अनुदानास प्राप्त आहे.
हो. हो, टेकावल्याबरोबर स्टार्ट होतो. हो. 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 हो, शासकीय अनुदान प्राप्त आहे त्याच्यामुळे.
हां, त्या सर्व गोष्टी. हो, बोला
बोला.
या ना.
इकडे.
बोला बोला. खूप लांबून आले तुम्ही, वैजापूर संभाजीनगर.
<laughs> नमस्कार, माझं नाव हंसराज नानासाहेब जाधव, गाव भगूर, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
बर बर, बोला. बर,
तर आम्ही असं म्हणजे आमच्या खेड्यामध्ये दोन चार ठिकाणी याची चौकशी केली, याची माहिती मिळवली आणि त्यानंतरच आम्ही ओम साईकडे येण्याचं ठरवलं.
ठरवलं. बरोबर.
आणि ज्यावेळेस आम्ही मी आणि माझे मामा आम्ही दोघं आल्यानंतर ज्यावेळेस हा इथं जी कंपनीची बघितली, आता कंपनी बघितल्यानंतर आता बरेचसे दुकान आहे किंवा बरेचसे कारागीर आहे, एक किंवा दोन किंवा आपण इथं आज पंधरा वीस कारागीर आणि तुम्ही पण चौघं भाऊ एकत्र काम करतात.
खूप काही मार्केटमध्ये करणार आहे.
हे मॅनेजमेंट बघून आम्हाला म्हणजे एक आनंद झाला आणि त्याच्यामुळे आम्ही हे अं, नांगर घेण्यास अं, आम्ही उत्सुकता दाखवली.
त्याचबरोबर मटेरियलची क्वालिटी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
मटेरियलची हेवी क्वालिटी एकदम व्यवस्थित चांगली वाटली.
चांगली वाटली. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
काय वाटलं तुम्हाला याच्याबद्दल?
ह्या नांगराचं वैशिष्ट्य म्हणजे बाक बाकी आपण दुसऱ्या कंपनीचे नांगर जर बघितले तर त्या तुलनेत हा फायदेशीर कसा ठरणार?
हां,
कारण की बाकीचा आपण पॉप्युलरचा जर नांगर बघितला तर त्याचं पूर्ण मटेरियल हार्ड आहे.
बरोबर आहे.
बायचान्स आपल्या समजा बांधाच्या कडाला आपण जर समजा एखादं झाड आहे, तो जर मुळीला गुंतला तर तो डायरेक्ट तुटणार.
हम्म, हम्म. बरोबर आहे. तुटणार आहे.
आणि याचं मटेरियल एम एस असल्यामुळं हा फक्त झाला जास्तीत जास्त बेंड होईल, बेंड होईल.
बरोबर
पण हा बेंड झाल्यानंतर आपल्याला हा सरळ करता येईल. तसा बाकीचा जर पॉप्युलरचा तुटला तर त्याचा आपल्याला खर्च वाजवीपेक्षा जास्त जाणार.
बरोबर आहे. पण ते बी करताना आपण बी त्याला बोरॉन स्टील वापरलेलं आहे, पण तो बी समजा कडक जमिनीत तुमच्या हरभरा ज्वारीचे रान कडक असताना तो अगदी नाही नाही हां,
हं? हा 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 नाही नाही त्यावेळेस तो व्यवस्थित चालणार. पण मग जर एखाद्या वेळेस बायचान्स मुळीला चांगला गुतला तर बाकीचा नांगर तुटणार, तसा हा तुटणार नाही.
इतर वेळेस इतर वेळेस सेफ्टी येतो, बरोबर आहे.
हा सेफ्टी.
हां,
आणि त्यातल्या त्यात त्याची बनवायची पद्धत सुती एकदम म्हणजे बाकीचा विषयच नाही काही.
आणि मेंटेनन्स खर्च खूप कमी आहे त्याला
नंतर पण हा, नंतर पण
मेंटेनन्स खर्च बी कमी आहे.
भविष्यातला.
हा असं. आणि पलटी वगैरे एकदम नांग ट्रॅक्टरला चालवायला एकदम व्यवस्थित चालणार, लोड पण घेणार नाही.
ट्रॅक्टरला ओढायला सोपी, एकदम सोपा, लोड घेणार आणि त्याच्यामुळे डिझेलची बचत होणार आहे,
हा हा डिझेलची बचत होणार सगळीच.
इतर हा इतर तुलनेच्या याच्यात याला निश्चितच याला मेंटेनन्स कमी येणार.
मेंटेनन्स कमी आहे.
हा
आणि सुती चालल्यामुळं काय होणार आहे, डिझेल बी वाचणार आहे, भविष्यात ट्रॅक्टरचा मेंटेनन्स बी वाचणार आहे
मेंट
हा
हो.
असं. चल चल, धन्यवाद.
अशा पद्धतीचे नांगर. हं? धन्यवाद.